उद्या आहे भोगी आणि बेसनवडी ही थापटवडी निवदाच्या ताटामध्ये भाजी भाकरीसोबत ही नेहमी आम्ही कोल्हापुरात करतो. थापटवडी ही खूपच इझी पद्धतीने मी दाखवणार आहे, कशी एकदम छान अशी टेस्टी आपण थापटवडी बनवू. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं थापटवडीसाठी मी हिरवी मिरची 3 घेतलेल्या आहे, आलं 1 इंच आणि लसूण 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं लसूण पेस्टमुळे आणि मिरचीमुळे एकदम छान टेस्टी वडी होते. आणि इथं बेसन घेतलेलं आहे मी, जे आपण रेग्युलर भजीसाठी वगैरे बेसन घेतो तेच मी इथं बेसन घेतलेलं आहे. आणि 1.5 ग्लास पाणी. आणि इथं पॅनमध्ये आता तेल तापवत ठेवलेलं आहे, 1-2 पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे फोडणीसाठी. आणि त्याच्यातच हिरवी मिरची आपण ठेचली होती आलं लसूण, ते सुद्धा लगेचच घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची अगदी किंचित. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही मिरची पावडर जरी वापरला तरी चालेल. मिरची पावडरने सुद्धा ही थापटवडी खूप छान अशी टेस्टी होते, पण आलं लसूण पेस्ट ही घालावी लागते. आणि कढीपत्ता, कढीपत्त्यामुळे एक छान असं फ्लेवर येतं ह्या थापटवडीला. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट ह्याच्यामुळे जास्त अशी ही थापटवडी टेस्टी होते. त्यामुळे योग्य प्रमाणात असे जास्त प्रमाणात जरी घातला तरी चालेल. आणि अशी ही टेस्टी आपण थापटवडी बनते. आणि ह्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे 1.5 ग्लास होईल एवढं. आणि ह्याच्यामध्ये चांगलं उकळी काढायची आहे. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. आणि याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं पीठ सोडत आपण याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आपण पीठ जोपर्यंत एकसारखं थोडं थोडं सोडायचं आहे, असं एकदम जास्त घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर ह्याच्यामध्ये भरपूर गाठी होतात आणि पीठ शिजत नाही. त्यामुळे थोडं थोडं असं पीठ शिजवत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि ज्या आपल्याला पिठाच्या गाठी होतात त्या अशा साईडला मी पॅनमध्येच अशा ज्या गुठळ्या होतात त्या साईडला अशा मी चेपून घेते असं, जेणेकरून त्या गाठी राहू नयेत याच्यासाठी एकसारखं असं हलवत राहायचं आहे पिठाला. बेसन पीठ पाण्यात मिक्स करून पण काही जण घालतात, पण त्याच्यापेक्षासुद्धा ही अशी गटलून केलेली ही बेसनवडी खूपच छान आणि टेस्टी होते. त्यामुळे वरतून असं उकळल्यानंतर पाणी एकसारखं असं पीठ सोडत राहायचं आहे थोडं थोडं असं. आणि अशी बेसनवडी अशी पीठ घटलत राहायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि 1-2 मिनटं चांगली आता वाफ काढणार आहे, झाकून ठेवायचं आहे 2-3 मिनटं.
झाकल्यामुळे ह्याच्यामध्ये थोड्याशा छोट्या गाठी वगैरे असतील, पीठ कच्चं राहू नये, चांगलं शिजावं त्याच्यासाठी ही मी पीठ 2 मिनटं वाफवलेलं आहे चांगलं. आणि त्याच्यानंतरच मी असं ताटात थोडासा तेलाचा हात लावलेला आहे आणि त्याच्यावरती ही वडी थापून घेणार आहे. सर्व पीठ मी काढून घेते पॅनमधलं आणि हे चांगलं असं वाटीनं पसरवते. थोडंसं गरम असतानाच आपल्याला असं पसरवायचं आहे पीठ. गरम असतानाच हे चांगलं व्यवस्थित पसरून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी अशा ह्या वड्या त्याच्या कापलेल्या आहेत आणि वरतून आपल्याला ओलं खोबरं, कोथिंबीर अशी घालून घ्यायची आहे याच्या वडीवरती. मिरची पावडर वापरूनसुद्धा इतकीच छान अशी ही बेसन वडी होते. हा व्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.